की रात्री एक वाजेनंतर एका आय एस अधिकाऱ्यांना त्यांनी शंभर शंभर वेळा फोन केले नैतिकता आहे के की नाही काहीतरी बायकांना बोलवायचं बायकांना फोन करायचं असे जर आरोप होत असतील तर ते गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल अजूनही सांगतो त्यांचं सगळं संपलेलं आहे त्यांचं दुकान बंद झालेलं आहे ना कारण कमडे खालची भाषा करायची धाडे बोलायचं स्वतः मनमार एक महाचोर सगळे धंदे त्यांच्या लोकांना माहीत आहे मी जर त्यांच्याबद्दल काही वाच्यता केली एका गोष्टीची तर मला वाटतं लोक त्यांना बाहेर निघाल्यावर जोड्याला मारतात आता हे गिरीश महाजनांचे जे आय एस अधिकाऱ्यांचे आणि यांची गोष्ट आहे हे सर्व श्रुत आहे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे आजचं नाही आहे हे कित्येक वर्षापासून ही चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ते अधिकारी कोण आहे हे सर्वांना श्रुत आहे मलाही माहिती आहे सर्वांनाच माहिती आहे पण एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेणं योग्य होणार नाही नैतिकता आहे की नाही काहीतरी बायकांना बोलवायचं बायकांना फोन करायचं असे जर आरोप होत असतील तर ते गंभीर स्वरूपाचे आरोप आहे आणि त्या संदर्भामध्ये सगळ्यांना माहिती आहे नाव अनेकांच्या माहिती ना आहे की आय एस अधिकाऱ्याचं नाव तर आजचं नाही आहे गेल्या अनेक वर्षापासून जुळलेलं आहे अशी चर्चा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आहे मला वाटतं कमरेच्या खाली वार केल्याशिवाय त्यांना के दुसरं जमत नाही त्यांची अवस्था किती वाईट आहे सर्व महाराष्ट्राला माहित आहे त्यामुळे मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मला बोलायचं असेल तर मी इतकं बोलू शकतो त्यांच्याबद्दल की त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल अजूनही सांगतो त्यांचं आता सगळं संपलेलं आहे त्यांचं दुकान बंद झालेलं आहे त्यामुळे ते वाटेल तशी भाषा करतात वाटेल तशी बरळतात अक्षर महाराष्ट्राला माहित आहे माझ्याविषयी ते काय बोलतात आणि मी काय आहे हे अक्षर महाराष्ट्राला माहित आहे त्यामुळे मला की त्यांच्याबद्दल फार टिप्पणी करायची नाही सांगितलं आमच्याकडे पूर्णपणे मला वाटतं ते देवी म्हणतात ते सुरुवातीपासून म्हणतायत त्यावेळेला माझ्याकडे सीडी आहे का काय माझ्याकडे हे आहे माझ्याकडे ते वारंवार मी त्यांना आव्हान मा दिलं माझी ईडी लावा त्यांचा जावाई अडीच वर्ष तीन वर्ष त्या ठिकाणी जेलमध्ये जाऊन आला त्यांच्या पत्नीना फक्त जा. जाऊ दिलं नाही आम्ही महिला म्हणून थोडं लवचिकता त्याच्यामध्ये घेतली मला वाटतं त्यानंतर त्यांनी काही दाखवायचं विनाकारण कमरे खालची भाषा करायची धाडेरडं बोलायचं स्वतः मनमार एक तर महाचोर सगळे धंदे त्यांचे लोकांना माहीत आहे मी जर त्यांच्याबद्दल काही के वाच्यता केली एका गोष्टीची तर मला वाटतं लोक त्यांना बाहेर निघाल्यावर जोड्यांना मारतील अशी परिस्थिती आहे अशी परिस्थिती आहे मला वाटतं ते ज्येष्ठ आहेत ते वयाने मोठे आहेत पण बोलताना तुम्ही माझ्याबरोबर बोला ना माझ्या कामाबद्दल बोला माझ्या भ्रष्टाचाराबद्दल बोला आणि जे सत्य तेही बोला पण काही नसताना फक्त लोकांना काहीतरी करायचा काहीतरी लोकांना त्या ठिकाणी खोट्या बातम्या द्यायच्या माझ्याकडे शिडी म्हणते वारंवार आपल्या समोर मग मी आपलं सांगेल की वारंवार त्यांनी उल्लेख केला माझ्याकडे हे माझ्याकडे कशासाठी असं खोटं बोलतायत कशासाठी लोकांची दिशाभूल करतायत आणि म्हणून मला वाटतं काय असेल दाखवावं पण मी जर एक गोष्ट सांगितली तर त्यांना लोक बाहेर निघत तरी जोड्याने मारतील मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मी त्यांच्या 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 इतका मी खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मला कमरे घालते सोबत नाही मी सात वर्ष ट्रम्प झालेत मला सात ट्रम्प पस्तीस वर्ष मी आमदार आहे मी मंत्री होतोय पण हे बघून त्यांची इतकी जळफळाट होते त्यांचे इतके वाईट दिवस आलेले त्यांना तर सध्या ते बघून त्यांची इतकी जळफळाट होते की ते वाक्यात तसे बेभान काहीतरी स्टेटमेंट करतायत मला वाटतं एक तरी पुरावा त्यांनी द्यावा बडबड नाही करायची एकतरी पुरावा द्यावा कुठेतरी गोष्टीचा गेल्या अनेक वर्षापासून वारंवार काहीतरी घालण्याटी भाषा करायची भाज स्टेटमेंट करायचं खालची भाषा करायची काही सिद्ध करता येत नाही आरोप करता येत नाही त्यामुळे मग फक्त एकच की काहीतरी चरित्र आनंद करायचं याशिवाय त्यांच्याकडे काही राहिलेलं नाही माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक मी सक्रिय राजकारणातून कधी तोंड दाखवणार नाही कोणाला नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन ला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे